बघितलं, आम्ही भेटलो ताईंना, तिथून निघालो आता. खूप मस्त वाटलं ताईसोबत गप्पा करून, भेटून, सगळ्या गोष्टी करून मजा आली. एक वेगळा एक्सपिरियन्स मिळाला आणि बऱ्याच गोष्टी मला शिकायला मिळाल्या मधुराताईसोबत. खरंच खरंच खरंच. दुर्गा कुठे नेतेस?
पापलेट घ्यायला. आता
माशांचा वास यायला लागलाय का?
हा पुण्याचे पापलेट आहे, आमच्या धनकवडी जवळचे.
हा
हे तारू म्हणून आहे, खूप फेमस आहे. म्हणजे आमच्या इथे सगळ्यात चांगले क्वालिटीचे आणि फ्रेश मासे इथे मिळतात.
ओके, मासे मिळतात. ओके, असं आहे का?
हो हो.
हॅलो.
हॅलो.
अरे वा, मस्त आहेत. बांगडा पण आहे, सुरमई आहे, टोल पण आहे, पण टोल पण आहे.
बांगडे कोणी दिले? किती झाले?
सगळ्याचे मासे मिळतात तुमच्याकडे? नुसती रडत असते, मासे नाही मिळत, मासे नाही मिळत.
ए नाही नाही नाही, तुमच्यासारखे पालघर सारखे नाही हा. आमचे पापलेट
पालघरचे मासे नाही मिळणार.
जे आहेत ते टेस्टी आहे.
काय?
आमच्याकडे पण मोठा असतो, पण आता माल शॉर्टेज पडतो, कारण उन्हाळ्यामुळे मासे आहेत ना ते पाण्याच्या खाली जातात, पाणी गरम असल्यामुळे, त्यामुळे हा रेट वाढला जातो, माल शॉर्टेज पडतो. आता आपल्याकडे दोन्ही ट्रे फुल भरलेले असतात. कोणती?
आणि पापलेट कसं दिलं?
1650.
1650 रुपये
स्कॅनर आहे. कुठली म्हणलं इकडची?
किलो. हा तेच ना.
ही 1750 फर्स्ट वाली. ही मोठी आणि कट आहे ती
आणि बोंबील कसे दिले?
अर्धा अर्धा किलोचं पण
380.
380 रुपये
किलो. नाही, 1000.
आमच्याकडे वाट्यावर मिळतात. आमच्याकडे किलोचा हिशोबच नसतो काय. अरे वा, किती किलोची आहे?
7 किलो.
7 किलो. 7 किलोची का? पुण्यामध्ये कुठे आहे दुकान? धनकवडीला. अगं तुझ्या घराजवळ आहे एवढं, तरी पण रडत असते.
हो, मी तुला मीच घेऊन आले.
मस्त मासे घेतलेले आहेत आता.
आता ही पहिल्यांदा आमच्या घरी बोंबीलचा रस्सा कोणीतरी खाणार आहे. म्हणजे आम्ही हिच्या घरी जाऊन खाल्लेला आहे, तो आता इकडे बनणार आहे.
पुण्यात
पुण्यामध्ये शक्यतो कमी बनतो, बोंबील फ्राय जास्त बनतो.
चाकू नाहीये, त्याच्यामुळे चाकू आणि कैचीच्या सहाय्याने मी हे करते.
आमच्याकडे गावरान लसूण आहे ना, असं चोळून टाकतात, म्हणजे असं नाही का. आणि हिने मला सोलायला लावलंय. एक तर तो सोलायला किती किचकट असतो.
कळतंय ना?
तुला काय पाहिजे काय?
काय पळी बिळी पाहिजे हलवायला?
घे ना,
ह्याच्यात थोडी, ह्याच्याने थोडी.
ते इथे घासायला कोणी.
मैं तो मेरे दोस्त की कार्बन कॉपी, दोस्तों की कार्बन कॉपी. कढई छोटी आहे त्यामुळे तुम्हाला तेल जास्त वाटेल, पण असं नाही बरं का.
कलर बदलत आलेला आहे.
हो, बदलत आलेला आहे.
बघ, वेगळा झाला जरा आहे ना, थोडासा असा डार्क आला.
डार्क झाला ना आता आपला.
हो, टाक टाक.
लाल तिखट टाकायचं आहे. मिसळणीचा डबा ठेवा तुझा, मिसळणी.
मिसळणी नाही म्हणत आमच्याकडे, याला मसाल्याचा डब्बा म्हणतात.
काय म्हणतात?
मसाल्याचा डब्बा.
आमच्याकडे मिसळणी म्हणतात लोक, मिसळणी.
मिसळणी म्हणतात. बघा किती फरक आहे आमच्या दोघींच्या बोलण्याच्या ह्याच्यामध्ये, खूप फरक आहे. ही बऱ्याच गोष्टींना काय काय म्हणत असते ते त्याच्यातलं अर्ध तर मला काही कळतच नाही. ही मला मगाशी हा पटकन समजत नाही ना.
आणि मग मी अशी आवरी बावरी होते.
आणि हिचं असं असतं की ते पटकन ते पटकन कसं देऊ अगं, म्हणजे मिसळणी म्हणजे काय? मी पहिले काय दिलं माहिती मिसळणीमध्ये तुम्हाला दाखवते बरं का. सरक टन. म्हणजे मला वाटलं ही मिसळायची तिला म्हणून मिसळणी. हे म्हणते मी अगं मिसळणी म्हणजे डब्बा डब्बा मसाल्याचा. आता ह्याच्यात आणि त्याच्यात किती फरक आहे. मला वाटलं मिसळते असं मिसळते. रंजितेच्या हातचं चमचमीत चमचमीत आयतं खाण्यात मजा आहे. आता ती आली आहे ना, मग तिच्याकडे जरा असं चमचमीत करून खायला मजा आहे.
गॅस बंद केलेला आहे मी, जास्त उकळवायचं नाही, नाहीतर मग बोंबील तुटतील. ओके, हां, आता याला उतरवते, कारण इथे ठेवायचं आहे आम्हाला भात. काय ठेवायचं दुर्गा?
आणि हे
आता कसं वाटतंय? अच्छी अच्छी वाटतंय. हे खोटं होतं की खरं होतं?
खरं खरं
हा, तू असं शिंकत होती तसं तू खोटं खोटं शिंकतेस.
नाही नाही, आमचे आमच्यामध्ये आमची मम्मी बोलायची की शिंकताना म्हणजे माझी आजी, माझी मम्मी शिंकायची ना पहिली लहानपणी, तर माझी आजी बोलायची की मम्मी शिंकताना आई गं बोलायची नाही का, अच्छ आई गं असं बोलायची.
अच्छी अच्छी.
तर माझी मम्मी आई आजी बोलली आईला की असं आईचं नाव कशाला घ्यायचं, देवाचं नाव घ्यायचं. तेव्हापासून आमची मम्मी शिंकताना राम म्हणते, अच्छी राम अशी बोलते आमची मम्मी, अच्छी राम.
मम्मा झाली टेस्टिंग. अजून टेस्टिंग आहे.
कशी झाली बाळा टेस्टिंग? बेस्ट आहे.
थोडी टेस्टिंग दे ना, एक टेस्टिंग दे ना.
कशी झाली आहे टेस्टिंग आज मम्माची?
नाही नाही, आता नाही.
टेस्टिंग टेस्टिंग आमचं खूप जोरात टेस्टिंग टेस्टिंग चालू.
हो, मुलांचं जेवण झालेलं आहे. आता आम्ही तिघी जणी बसतोय जेवायला. चपाती तुला, तिला ते काठीच आहे ना, आवडलं.
हा, तुझ्या हाताला काय सांगायची गरज आहे? Yummy yummy.
Yummy tummy. चला बाय बाय, आता उद्या सकाळी भेटूया. सकाळ सकाळ शुभ सकाळ.
सकाळ मजेत ना.
कसं काय म्हणताय, मजेत ना? मजेत ना, मजेत ना. आजचा तिसरा दिवस आहे आणि सकाळ झाली. आज मस्त मैत्रिणीने माझे आवडते धपाटे बनवले आहेत, बरोबर ना?
धपाटे बनवले
आहा आहा.
फेवरेट, आणि ते पण कडक,
आणि मस्त मला क्रिस्पी लागतात म्हणून कडक बनवलेले आहेत.
मस्त कडक झालंय.
चला तुम्ही गरम गरम बनवा आणि मी बसते. मला बोलली तू आता नाश्ता करायला बस, नाहीतर काय.
कडक मऊ पडेल ना परत. गरम गरम खाल्लेला मस्त वाटतं.
चल किट्टू दाजी, चला बाय. आता तुम्ही शांत झोप घ्या, उठा आणि मग शोधा आपण कुठे जायचं संध्याकाळी जेवायला ते, आणि आम्हाला फोन करून सांगा, आम्ही तिथे पोहोचतो, है ना.
चालेल.
त्यांना शांतता वाटली असेल माहितीये का, नुसता गोंधळ
बाय. अहो बाय.
बा पप्पा, पप्पा,
गोंधळ गोंधळ यांचा सगळ्यांचा.
हां, बाय बाय.
आणि
आम्ही दोघं चाललो फिरायला, चाललो फिरायला चाललो, जाता जाता चाललो रिक्षातून.
आता ओवी आमच्याकडे आली आहे ना, खरं म्हणजे आम्ही ओवीसाठी नाही का, म्हणजे ओवीला काय काय आवडेल त्याच्यात तिकडे तिकडे तिला नेतोय, म्हणजे मी नेती.
हा असं नेती नेती का?
हां, आता आम्ही चाललोय मॉलमध्ये.
बरं नी मग. हा चल.
आता आम्ही चाललो मॉलला, मॉलला.
हाय
हॅलो
ओवी, तू पण येते का मॉलला?
हॅलो,
मी पण तर येते.
येते का?
आता आम्ही मॉलला चाललो, येतोय.
आधी आम्ही जातो डायरेक्ट फूड कोर्ट मध्ये, काहीतरी पोटात टाकतो मुलांच्याही आणि आमच्याही, आणि मग नंतर मग फिरतो जरा त्यांच्यासोबत.
खाना आ गया हमारा खाना. ओवी अब देख ले, खाना आ गया, भूखा मत रह, ले ले, ठूस लो सारा, ठूस लो.
हमारा मी किती.
मुलांना ठेवलंय गेम झोन मध्ये आणि आम्ही इथे बसलोय हेअर स्पा करायला.
अरे ते फोन नाही केला तुम्ही?
अजून एक तास नाही झाला ना? 45 मिनिट्स नाही झालंय, 45 मिनिटं.
झाला एक तास नाही, 45 मिनिटे. हाल कैसा है जनाब का,
क्या ख्याल है आपका,
फिर तो मचल गए ओ, ओ, ओ.
पुढचं नाही मला येत काय करू.
तुम्हाला कसं वाटतंय सांगा मला कमेंट करून. रंजिताला हे बाई झोपताना कसं बांधायचं ते सांगतात ते. वाव, ते पण भारी. हा असं ओके.
ओ
अरे अरे असं रडू नको तू. मला अचानक दिसली ती, अचानक दिसली ती.
आता मोठं कांड आहे, घरी जाऊन आता राडा आहे.
आता आता काही खरं नाही.
काय बघ तू बोल, आम्ही अचानक भेटलो.
हॅलो बेटा, कशी आहेस तू? आपण पुढच्या वेळेस नक्की भेटूया. हा,
काय
नेक्स्ट टाइम
नेक्स्ट टाइम
हो, काय बघितलं किटू?
पक्का.
नक्की, पक्का पक्का.
मी ओवीसाठी शॉपिंग केलेली आहे पॅन्टालूनमध्ये. त्यांचं किती स्कोअर झालता?
त्यांचा 85 झालेला.
नाही, 120च्या पुढे गेलेला.
दाजी भेटलेत, आता निघायचं. बाहेर भरपूर पाऊस पडतोय आणि त्याच्यामुळे ट्रॅफिक जास्त वाढलेलं आहे. काय का दुर्गा, तुमच्या पुण्याला पाऊस पडला का लगेच ट्रॅफिक होतो का?
लगेच लगेच फुल ट्रॅफिक, फुल ट्रॅफिक.
आ बघ ना केवढा ट्रॅफिक आहे. आम्ही आता अर्चनाला भेटण्यासाठी वारजेला जातोय. आता आपण कुठे आहोत? कुमार पॅसिफिक मॉलच्या इथून आम्ही निघालो वारजेला जायला आणि सिंहगड रोडला जातोय, है ना?
सिंहगड रोडला आहे फुल ट्रॅफिक.
आणि फुल ट्रॅफिक आहे, भरपूर असा ट्रॅफिक आहे.
पुण्याला ना सध्या नवीन फॅड आलेलं आहे की शनिवार रविवार फिरायला जायचंच. त्यामुळे इतकं ट्रॅफिक होतं, इतकं ट्रॅफिक होतं ना की विचारू नका. एक एक दीड दीड दोन दोन तास ट्रॅफिकमध्येच जातात, इवन जास्त पण कमी नाही.
मुलांनी मस्त एन्जॉय केला मॉलमध्ये थोडा वेळ. अर्चनाला फोन करत होतो का तिकडेच ये, पण तिला फोन लावते लावते पण ती काय.
तू काही करू नका, शांत बस. अजिबात हात काय काय नको.
अर्चू भेटलेली आहे आणि फायनली भेटणं झालंय. आम्ही तिघी इथे बसलोय एकत्र, ते दोघं जण तिथे बसलेले आहेत. दाजी, ओ भाऊजी, आणि ही चौघ जण इथे बसलेत मुलं.
आणि मुलं इकडे.
ओ तारे बिना लागे नहीं महाराजी यारी. लाईव्ह म्युझिक चालू आहे मागे, पण तिकडे ड्रिंकिंग स्मोकिंग दोन्ही एकत्र आहे, त्यामुळे मग आम्ही इथे बसलो फॅमिली सेक्शन मध्ये. पण आम्हाला आवाज येतोय सॉन्गचा. यही रब की मर्जी है. हे ठिकाण आम्हाला दाजींनी सजेस्ट केलेला की चांगलं आपण जाऊया असं. जीना यहाँ तेरे संग मरना नहीं, मरना नहीं है, जीना ही है.
फ्लेवर टाक. अरे बघ, शी, शी, तुझा फ्लेवर चमकत माझ्याकडे आला. काय घाणेरडे.
माझे कोण लागला ना जास्त.
जास्त गोड होता. आणि लाईट गेलेली आहे आणि मुसळधार वारा पाऊस चालू आहे. हे बघा, फुल वारा पाऊस आहे, मुसळधार. फ्लॅश सगळ्यांनी फ्लॅश चालू केले सगळ्यांनी. अरे बापरे, मागून वारा येतो आणि पाणी येतंय. बसायचं अजून ओपन गार्डन मध्ये बसायचंय. आली आली लाईट आली. छत्री वगैरे घेऊन असं कसं बसं करून आम्ही गाडीमध्ये बसलो. एक एक मुलं अर्धी भिजलेले आहेत, आम्ही अर्धे भिजलेलो आहोत. किट्टू, मजा आली का तुला?
नाही, मला तर भीती वाटते.
आ?
तिकडे पण एवढाच पाऊस असेल ना?
हो, आमच्याकडे पण पाऊस आहे.
मला तर उलट भीती वाटते.
आमच्याकडे सकाळी पाऊस पडला होता पालघरला. फोन केला ना घरी तर सांगितलं, म्हणजे त्याच्यानंतर काय नाहीये पाऊस. अरे बापरे, वीज पण फुल कडकडते.
हो.
आणि आम्हाला उद्या सकाळी 7 वाजता निघायचंय.
थकून आलो आम्ही, थकून म्हणजे फुल ट्रॅफिक जाम होता, पण ठीक आहे. तरी आम्हाला असं वाटलं होतं की रात्रीचे 2 तर वाजतीलच वाजतील, एवढं म्हणजे ट्रॅफिक दाखवत होता, पण बाबा पोचलो व्यवस्थित.
आई वाटलं आम्हाला, वाटलं आता ते कारण जाताना ट्रॅफिक लागलं, येताना म्हणलं आता बघ आपल्याला हळूहळू जावं लागेल.
मी तर फुल घाबरूनच गेलेली, त्यात एवढा पाऊस पडत होता.
फुल पाऊस फुल.
आज अर्चनाला भेटून खूप बरं वाटलं. आम्ही फोन लावून बघितला पण तिचा फोन लागला नाही. म्हटलं आता हिचं यावेळेस जाताना कॉन्टॅक्ट होतंय की नाही माहिती नाही. आणि आज म्हटलं की आज भेटायचंच भेटायचं.
तिने घर पण शिफ्ट केलं ना, त्यामुळं ती जरा बिझी होती.
पण हा वारजेला झालं ना आता.
हा,
हा, आणि तिचं ॲक्च्युली घराचं शिफ्टिंगचं काम चालू, त्याच्यामध्ये ती बिझी होती. सकाळ सकाळ शुभ सकाळ.
काय शुभ सकाळ, सकाळ
कसं काय मंडळी?
म्हणजे
आणि आम्ही निघालेलो आहोत आमच्या घरी जाण्यासाठी. आज 3 दिवस पूर्ण झाले.
3 दिवस पूर्ण झाले. ओवीची उद्यापासून शाळा आहे, किट्टूची पण शाळा आहे. ओवी, तुला कसं वाटलं आमच्या इकडे?
ओवी, कसं वाटलं तुला? ही ट्रिप खास ओवीसाठी होती.
खास ट्रिप ओवीसाठी होती. आज तिच्या मम्मीकडे कमी लक्ष, हिच्याकडे जास्त लक्ष होतं आमचं.
चल टाटा, बाय बाय
पाय नाही.
बाय किट्टू.
किट्टू, बाय किट्टू.
अगं बाई गे.
I
bag तर
किट्टू परत ये बोल तिला.
दाजी आलेले आहेत. दाजी, काय काय पार्सल?
आम्ही आंबे आहेत, लिची आणि ते मिनी ऑरेंज थोडासा.
अच्छा, मिनी ऑरेंज आता आहेत अजून सीझन आहे ना?
हा. हो, चालू आहे, 12 महिने असतात ते.
अच्छा, 12 महिने असतात. हा, ठीक.
हा.
चला आता आम्ही निघालो. हाय, thank you ताई.
मी तुमचे ब्लॉग बघत असते.
हो, चलो चलो.
चला दाजी, बाय Bye, thank you.
बाबांना आम्ही बोलले की अजून अर्धा तास लागेल, पण 5 मिनिटात आम्ही पोहोचणार. ओ नो, ट्रॅफिक लागला.